नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? माझं आणि क्रिकेटचं एक काहीतरी नातं आहे. मी स्वतःला C+ blood ग्रुपचा म्हणवतो, म्हणजे क्रिकेट प्लस. पण म्हणून मला बाकीचे खेळ आवडत नाहीत असं अजिबात नाही आहे. कित्येक वर्ष BMCCवरती आमचा ग्रुप फुटबॉलचा खेळ खेळण्याचा आनंद घेत आलेला आहे. गेले एक 15 वर्ष मी टेनिसचा आनंद घेतोय. आता बऱ्यापैकी मला टेनिससुद्धा खेळता येतं. तेवढेच मला भारतीय खेळसुद्धा मनापासून आवडतात. शाळेमध्ये असताना रमणबाग आणि नुभवीमध्ये खो खो आणि लंगडी या खेळ प्रकारात सुद्धा मी शाळेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. कबड्डीचा खेळ मी बघायचो, परंतु तो जास्त खेळला नाही हे सुद्धा प्रांजळपणे कबूल करतो. परंतु त्या खेळाची ताकद काय आहे, त्या खेळाचा जोश काय, त्या खेळाचा थरार काय, हे ज्या ज्या वेळेला मी तो खेळ बघितला तेव्हा त्या मला पूर्णपणे तो कळालेला होता. काही वर्षांपूर्वी चारू शर्मा, होय होय, तो चारू शर्मा जो कॉमेंटेटर चारू शर्मा आहे, जो अचानक IPL ऑक्शनला अडचण आल्यानंतर धावून आलेला चारू शर्मा, तो चारू शर्मा, त्याच्या डोक्यामध्ये कल्पना आली की जर का IPL यशस्वी होऊ शकतं तर कबड्डी लीग का आपण चालू करू नये. पहिल्या वर्षी त्यांनी कबड्डी लीग चालू करण्याचा मनापासून प्रयत्न केला आणि त्याला आनंद महिंद्रांनी पूर्णपणे सपोर्ट केलं. ते दोघं जण स्टार Sports कडे गेले आणि ते म्हणाले, तुमच्याकडे बाकी खेळांचं एवढं लाईव्ह टेलिकास्ट होतं, भारतीय खेळाचं काय? प्रो कबड्डी लीगची सुरुवात ही तिथनं झाली. कारण नंतरच्या काळामध्ये स्टार Sports नी त्याचे हक्क संपूर्णपणे चारू शर्मा आणि आनंद महिंद्राकडनं विकत घेतले आणि त्यांनी कबड्डीचा खेळ TV friendly बनवला, ग्लॅमरस बनवला. मॅट आले, रंगीत चमचमीत मॅट आले, त्याचं टेलिकास्ट वेगळ्या प्रकारे झालं, सुपर रेड सारख्या गोष्टी आल्या, do or die सारखी गोष्ट आली. या सगळ्या गोष्टींमुळे कबड्डीचा खेळ घराघरात पोचला. काय सांगू तुम्हाला, जेव्हा माझ्या घरचे लोक म्हणजे माझी पत्नी, माझी मेवणी, माझी बहीण एकदा मला म्हणाले, बाबा रे, पुढच्या शनिवारी महत्त्वाचा सामना आहे, आम्हाला बघायला यायचं आहे. पुण्यात त्यावेळेला वन डे इंटरनॅशनल होणार होती. मी म्हटलं, बापरे, तिघींकरता पास मला मिळवता येतील असं काही मला वाटत नाही. ते म्हटले, कुठल्या पासची गोष्ट करतोय? मी म्हटलं, वन डे इंटरनॅशनलला. त्या म्हणाल्या, छे छे छे, आम्हाला प्रो कबड्डी लीग बघायला जायचं आहे. आणि काहीतरी हुलझपट करून मी प्रो कबड्डी लीगचे पास मिळवले होते आणि त्या तिघींना घेऊन गेलो होतो. ह्याच्यातनं एकच गोष्ट दिसते की हा खेळ जेवढा पुरुषांमध्ये लोकप्रिय आहे तेवढाच महिलांमध्ये लोकप्रिय आहे. 20-20 मिनिटाचे 2 हाफ आणि त्याच्यामध्ये जो काही थरार बघायला मिळतो तो अक्षरशः नेत्रदीपक असतो.
ह्या वर्षीची प्रो कबड्डी लीग ही अशीच रंगली. शेवटच्या सहामध्ये कोण येणार उत्सुकता ताणली गेली होती आणि त्याच्यानंतर सेमीफायनलमध्ये ज्या दोन टीम पोचल्या होत्या, दिमाखात पोचल्या होत्या, एक पटना पायरेट, दुसरी दबंग दिल्ली, त्यांनी समोरच्या टीमच्या मोठ्या खेळाडूंना जागेवरती बसवलं आणि एकाने बँगलोर बुल्सला हरवलं तर दुसरीकडे UP योद्धाला एकाने हरवलं आणि फायनलमध्ये टॉप दोन टीमच आल्या होत्या, पटना पायरेट्स आणि दबंग दिल्ली. सामना चालू होण्या अगोदर जर का तुम्ही गुणतक्त्यावरती नजर टाकली असती तर पटना पायरेट्सचा खेळ हा दबंग दिल्लीपेक्षा जास्त परिणामकारक झाला होता, जास्त सातत्यपूर्ण झाला होता. अंतिम सामन्यामध्ये सुद्धा हाफ टाईमला 1 पॉईंटची आघाडी ही पटना पायरेट्सकडेच होती, परंतु त्याच्यानंतर दबंग दिल्लीनी सेकंड हाफमध्ये जी काही बाजी पलटवली आहे, क्या बात आहे. विजय मलिक आणि नवीन एक्सप्रेस ज्याला म्हटलं जातो त्या नवीन कुमारनी एकाहून एक सरस रेड केल्या आणि त्याच्यामुळे दबंग दिल्लीची टीम सुसाट धावायला लागली आणि पटना पायरेट्सची टीम एक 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 टप्पा करत मागे व्हायला लागली. हा सामना शेवटच्या क्षणापर्यंत रंगला, कारण अखेर दबंग दिल्लीनी हा सामना फक्त एका गुणाने जिंकलेला आहे. पण तो गुण मिळतोय का नाही असा नव्हता, तर तब्येतीत मिळवलेल्या आघाडीला त्यांनी घट्ट पकडून ठेवलं. ऐन वेळेला दडपणाखाली पटना पायरेट्सच्या लोकांनी चुका केल्या, त्याचा फटका त्यांना सहन करायला लागला आणि दबंग दिल्ली संघाने 2022च्या प्रो कबड्डी लीगच्या ट्रॉफीवरती स्वतःचं नाव कोरलं. हा खेळ बघताना, चित्त थरारक खेळ बघताना सगळ्यांचं देहमान हरपून गेलं. एकीकडे काही सामने रटाळ होत आहेत, एकतर्फी होत आहेत, तर दुसरीकडे प्रो कबड्डी लीगचा हा अख्खा सीझन आउटस्टँडिंग झालेला आहे. या खेळामध्ये जोश थरार जसा आहे तसा हा इंजुरी प्रोन खेळ आहे, धसमुसळा खेळ आहे. याच्यामध्ये इंजुरीज नक्की होऊ शकतात, कारण एकीकडे अटॅक करणारा मनुष्य ज्याला रेडर म्हटलं जातं तो एका दिशेला जायचा प्रयत्न करत असतो आणि समोरचे डिफेंडर त्याला वेगळ्या बाजूला खेचायला लागतात. ही अशी ओढ आहे, एकमेकांची विरुद्ध दिशेला ओढ आहे आणि ती ओढ बघताना खरोखर थक्क व्हायला होतं. त्यामुळे या प्रो कबड्डी लीग सीझनचा मी पुरेपूर आनंद घेतलेला आहे आणि कबड्डीचा खेळ हा आता जनमानसामध्ये एकदम रुजू झालेला आहे. त्यामुळे स्टार Sports नी ज्या पद्धतीने या खेळाला TV friendly बनवलं, लोकांपर्यंत पोचवलं, त्याचं कौतुक करायला पाहिजे. पण त्याचबरोबर चारू शर्मा आणि आनंद महिंद्र यांचे सुद्धा आभार मानायला पाहिजेत की एका भारतीय खेळाला उंची गाठून देण्याकरता त्यांनी सुनियोजित मेहनत केली, योग्य पद्धतीने तो खेळ पुढे नेला आणि त्यामुळेच आज प्रो कबड्डी लीगसारखी सुंदर स्पर्धा आपल्याला बघायला मिळते. मी या खेळाचा आनंद घेतला, तुम्ही घेतलात का? तुमची फेवरेट टीम कुठली होती? आता दबंग दिल्ली म्हणू नका ते जिंकले म्हणून, तुम्हाला कुठल्या खेळाडूचा खेळ आवडला कारण मला पवन सेहरावतचा सुद्धा खेळ खूप आवडलेला होता. अनफॉर्च्युनेटली तो एकटा पडला बँगलोर बुल्स करता, त्यांची संघ निवड चुकलेली होती, त्यामुळे ते फायनलमध्ये येऊ शकले नाही. दबंग दिल्लीनीच त्यांना हरवलं. पण फायनल जी झाली ती मी कधीच विसरू शकत नाही. मी खूप आनंद घेतला आहे, म्हणून प्रो कबड्डी लीग मला मनापासून आवडते.